नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व आशा व अंगणवाडी सेविकांसाठी एक गुड न्यूज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. काय सविस्तर बातमी आहे, कोणती गुड न्यूज आहे ते समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारताच्या अमृतकालमधील या अंतरिम अर्थसंकल्पाने विकसित भारताच्या आकांक्षा आणि संकल्पाची पूर्तता करण्यासाठी भक्कम आधार प्रस्थापित केला आहे. या अर्थसंकल्पात सर्व आशा व अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस कर्मचारी यांच्यासाठी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. यंदाचा अर्थसंकल्प वंचितांना प्राधान्य देणारा आणि आशावादी समाज, गरीब, खेडी आणि मध्यमवर्गीयांची स्वप्ने पूर्ती करण्यासाठी प्रयत्नशील आहे. यावर्षीचे बजेट मध्यमवर्गीयांना, कृषी क्षेत्राला, युवा वर्गाला, आदिवासी आणि मागासवर्गीयांना न्याय देणारा अर्थसंकल्प आहे. तसेच आयुष्यमान भारताचा लाभ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी ही योजना सर्व आशा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांपर्यंत पोहोचवली जाणार असल्यामुळे या संकल्पातून सर्वसामान्य माणसाला दिलासा मिळालेला आहे, असे मत केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि जनजातीय कार्यराज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी व्यक्त केले असल्याचे शासकीय प्रसिद्धी पत्रकान्वये कळवण्यात आले आहे. या अर्थसंकल्पात प्रामुख्याने भारतीय अर्थव्यवस्थेचे सकारात्मक परिवर्तन हा अंतरिम अर्थसंकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या 2047च्या दृष्टिकोनाला पुढे नेणारा अर्थसंकल्प असून यात सबका साथ सबका विकास या केंद्र सरकारच्या ब्रीदवाक्याच्या अनुषंगाने गरीब, तरुण, अन्नदाता आणि महिला यांचा समावेश केला आहे. येत्या 5 वर्षात 2 कोटी घरे बांधली जाणार आहे. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आरोग्य कवच अंगणवाडी सेविकांना लागू. सोलर योजनेतून 1 कोटी नागरिकांना मोफत वीज दिली जाणार आहे. 9 ते 14 वर्षाच्या मुलींना गर्भाशय कॅन्सरची लस दिली जाणार आहे. मत्स्य निर्यातीला प्रोत्साहन देणार आहे. स्वावलंबाला गती देण्यासाठी नवीन योजना सुरू करणार आहे आणि 7 लाखांच्या वार्षिक उत्पन्नावर कर भरावा लागणार नाही, अशा बातम्या आहेत या बजेटमधल्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.